हळद रुसली कुंकू हसलं पुढील भागामध्ये आपण पहा, दुष्यंत गौतमीला भेटण्यासाठी बोलवतो. गौतमीला म्हणतो की माझ्यासाठी तू मला माफ कर, ते खूप गरजेचे आहे, ह्याच्यासाठीच मी तुझी माफी मागायला आलो आहे. झालं गेलं विसरून जाणे की नाही, पण आता माझी वाट वेगळी आहे आणि तुझी वाट ही वेगळी आहे, तेव्हा तूही तुझ्या नवीन आयुष्याला सुरुवात कर. इकडे आपण पाहतो कृष्णा तिच्या बहिणीला फोन लावते आणि तिच्या बहिणीला म्हणते की आता पूजाच्या नवीन जीवनाची सुरुवात होत आहे. दुष्यंत सरकारांना घेऊन आपल्या घरी येते. इकडे आपण पाहतो कृष्णा दुष्यंतला म्हणते की दुष्यंत सरकार, माझी आणखीन एक बहीण आहे, ती शहरामध्ये राहते. तेव्हा दुष्यंत म्हणतो, तुझी आणखीन एक बहीण आहे? कृष्णा म्हणते, हो, ती खूप सुंदर आहे, एकदम नक्षत्रासारखीच आहे. इकडे आपण पाहतो कृष्णा दुष्यंतला घेऊन तिच्या घरी येते आणि ती पूजाच्या गळ्यात पडते आणि पूजाला म्हणते की बघ, मी कोणाला भेटायला घेऊन आले आहे. आणि पाठीमागे दुष्यंत असतो. दुष्यंत पूजाला पाहून आश्चर्यचकित होतो. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.